नवी मुंबईच्या बेलापूर येथून उलवे येथे जाणारी सुसाट कार थेट खाडीत पडल्याची घटना मध्यरात्री बेलापूरमध्ये घडली. घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच कारमध्ये असलेल्या महिलेचे प्राण वाचवले. शिवाय क्रेनच्या सहाय्याने खाडीतून कार बाहेर काढण्यात आली आहे. दरम्यान रात्री एक वाजण्याच्या सुमारास महिला तिच्या कारने उलव्याच्या दिशेने जात होती. मात्र बेलापूरमधील खाडी पुलावर जाण्याऐवजी तिने पुलाखालील मार्ग निवडला. गुगल मॅपनुसार तिने सरळ रस्ता असल्याचे तिला वाटले. मात्र तिची कार थेट ध्रुवतारा जेट्टीवर खाडीत कोसळली. हा प्रकार जवळच असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास आला. सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता महिला वाहून जात असल्याचे दिसून आले. त्यांनी त्वरित गस्ती व रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने तिला वाचवण्यात यश मिळवले.
त्या दिवशी मध्यरात्री अ, सव्वा एक वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळं खाली ध्रुवतारा जेटी येथे त्या ब्रिज खाली, बेलापूर ते उलवे हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेटी आहे, त्या जेटीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळं आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली. त्यांची गाडी गेली जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे पी एस I Alankarji Mhatre यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली. आम्ही अ, या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत M T H L bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे जा स्पॉटवरती पोचलो. काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.
शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी खाडी पुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडी पुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर त्यामुळे ती बेलापूर जेट्टी इथे असलेल्या खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. त्यानंतर सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या साहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं वस्तुस्थिती काय आहे हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे. हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत.
गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून जाण्याच्या ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा. आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.